वडणगे तालुका करवीरसह 40 गावचा Kolhapur महानगरपालिकेमध्ये समावेश होऊ नये या मागणीसाठी सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती यांच्या वतीने माननीय खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांना सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समितीचे अध्यक्ष माननीय श्री मधुकर चव्हाण, उत्तम आंबवडे, वडणगे गावचे लोकनियुक्त सरपंच संगीता शहाजी पाटील, वडणगे गावचे माजी लोकनियुक्त सरपंच सचिन चौगले, सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती सदस्य श्री ज्योतिराम घोडके, कळंबा गावचे सरपंच सुमनताई गुरव तसेच वडणगेसह 40 गावचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य शहाजी पाटील वडणगेकर आदी मान्यवर उपस्थित होते. खासदार शाहू महाराजांना निवेदनात 40 गावचे सरपंच, उपसरपंच यांनी आमच्या ग्रामपंचायत आम्हाला सक्षम आहेत, महानगरपालिकेचा विकास नसताना आम्हाला हद्दवाढमध्ये घेऊ नका व आम्ही येणार नाही असे हद्दवाढ विरोधी कृती समिती सदस्य यांनी निवेदनात म्हटले आहे. Satark Live News पत्रकार ज्योतिराम घोडके वडणगे यांनी शाहू महाराज यांच्याशी बोलताना सांगितले, महाराज, एकतर महानगरपालिकेचा उपनगरचा विकास नसताना तसेच Kolhapur जयंती नाल्याचा प्रश्न उद्भवत असताना एकतर रस्त्याचा विकास नाही तर दुसरं नळाला पाणी वेळेवर येत नाही, घरपाळे भरमसाठ तसेच गोरगरिबांना घर बांधायचे असेल तर अधिकाऱ्यांना पाठपुरावा करून पण वेळेत भेटत नाही, तसे अनेक प्रश्न उद्भवत आहेत. पहिला महानगरपालिकेचा विकास करा आणि मग हद्दपारचा विचार करा असे हतबळ विरोधी कृती समिती अधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना सांगितले. लोकनियुक्त सरपंच वडणगे संगीता शहाजी पाटील म्हणाल्या, हद्दवाढ झाली तर आम्हा शेतकऱ्यांची शेती नष्ट होणार आहे, त्यामुळे आम्हाला हद्दवाढमध्ये समावेश करू नका. Satark Live News पत्रकार ज्योतिराम घोडके यांनी शाहू महाराज यांच्याशी बोलताना सांगितले, महाराज, आमच्या ग्रामपंचायतीचे रस्ते बघा आणि महानगरपालिकेचे पण बघा किती तपोवन आहे. पहिला महानगरपालिका विकास करा आणि मग हद्दवाढीचा विचार करा असे सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.